तर आपण बघतोय भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावादरम्यान आज सकाळी जम्मू आणि काश्मीरच्या पूंछ आणि राजौरी जिल्ह्यामध्ये नियंत्रण रेषेजवळ स्फोटांचे आवाज ऐकू आले.
राजौरीमध्ये स्फोटांच्या मालिकेमध्ये घरे आणि मालमत्तेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची देखील माहिती समोर येते. सेना परिस्थिती तपासतायत. कृपया शांत रहा आणि ब्लॅकआउट प्रोटोकॉलचं पालन करा असं आवाहन भारतीय सैन्याकडून नागरिकांना करण्यात आलंय.
तर आपण बघतो आताची महत्त्वाची बातमी, कृपया शांत रहा आणि ब्लॅकआउट प्रोटोकॉलचं पालन करा असं आवाहन आता भारतीय सैन्याकडून करण्यात आलेलं आहे. जोधपूरमध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आलाय.